नमस्कार. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याचे काय आहे बांधता येईल केव्हाही, क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द मनात असावी, जिद्द मनात असावी. हे सगळं सांगण्यासाठी एखाद्या मार्गदर्शकाची गरज असते आणि ते मार्गदर्शक म्हणून लाभलेले शिवराज पाटील सर यांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आपल्या आई वडिलांचं कष्ट डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करायचा आणि त्या अभ्यासातून कुठेतरी ऑफिसर किंवा मोठं पद मिळवायचं हे त्यांनी सांगितलं आणि ते नक्कीच आम्ही करू. वेगवेगळ्या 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 विचारवंतांची त्यांनी आपल्याला उदाहरण दिली आणि जे यशस्वी झाले त्यांची उदाहरण दिली आणि त्यातून कुठेतरी पुढे जायचं आहे. भगवान ने हम सबको हीरा बनकर ही भेजा है, लेकिन जो घिसेगा वही चमकेगा असं सांगितलं जातंय. आणि प्रत्येकानं जर कष्ट केलं तर नक्कीच कुठेतरी पुढे जायचं आहे आणि ते या कॉलेजमधील सर्व विद्यार्थ्यांमध्ये सर्वजण चमकणार आहेत आणि त्यासाठी फक्त मार्गदर्शनाची गरज आहे आणि ते मार्गदर्शन तुम्ही केलं त्याबद्दल खरंच धन्यवाद.